खारे खर्जुने गावातील पानसंबळ वस्तीतील विहिरीत पडलाय बिबट्या. गावकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण. फॉरेस्ट ऑफिसरने बिबट्या जेरबंद केलाय, मग हा कुठून आला? गावकऱ्यांनी केलाय प्रश्न उपस्थित. खारे खर्जुने येथील नरभक्षक बिबट्या वनविभागाने जेरबंद केला, मात्र तो बिबट्या तोच आहे का याबाबत गावकऱ्यांमध्ये संभ्रम निर्माण झाला होता. त्यामुळे गावकऱ्यांनी संतप्त होत आंदोलनाचाही इशारा दिला होता. मात्र आता खारे खर्जुने गावात पानसंबळ वस्ती येथील विहिरीत बिबट्या पडल्याचे गावकऱ्यांच्या निदर्शनास आले. त्यामुळे त्यांनी हे दृश्य तात्काळ आपल्या मोबाईलच्या कॅमेऱ्यात कैद केलंय. मानवी जीवितास धोका निर्माण करणाऱ्या या बिबट्यासंदर्भात आता वनविभाग अधिकारी काय भूमिका घेतात आणि बिबट्याला ठार मारण्याची गावकऱ्यांनी मागणी केली आहे, तसे आदेशही देण्यात आले आहे. त्यामुळे आता या आदेशाचं पालन होतं की नाही हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान आता बिबट्याने खारे खर्जुने गावातील नागरिकांच्या नाकी नऊ आणल्यामुळे गावकरी संतप्त झाले असून या बिबट्याचा बंदोबस्त झाल्याशिवाय गप्प बसणार नाही अशी भूमिका घेतली आहे.
काढून नाही द्यायचा. मामा, खाली वा, खाली वा, खाली काढून नाही द्यायचा. नाही नाही, खाली नाही, काढून नाही द्यायचा कोणाला. खाली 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 उतर ना. हा भैया, भैया, खाली उतर ना. ये रे, खाली होय ना, खाली होय ना, खाली होय ना.
पाईपामुळे वाचला. हा, काय काय?
दोन मधली जे स्लिप आहे का, टॅली करावं लागेल. त्याचे आपले कसे फिंगरप्रिंट असते, तसे त्यांचे चट्टे असते. लोकांना कधी सांगतात ह्यो धरून जर तुम्ही नरभक्षक करून मारला, दुसरा राहिला वेगळा, तर काय करायचं तिथं?
अरे येर.